प्रशासनाला वंचित बहुजन आघाडीचं जजमेंट लागू केलेला आहे. एस सी एस टी यांना क्रिमिलेयर लागू केलेलं आहे. खरं तर श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर आणि वंचित बहुजन आघाडी या लागू केलेल्या क्रिमिलेयरच्या विरोधात आहे आणि आज जो भारत बंदची हाक दिली त्याला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये वंचित बहुजन आघाडीच्या नेत्यांच्या वतीनं, रिसोड तालुका अध्यक्ष आणि शहराध्यक्षांच्या वतीनं आम्ही बंदला साथ देतो आहे आणि अशा प्रकारे आरक्षणावर गदा येऊ नये एवढीच आमची मागणी आहे आणि सगळं काही संविधानानुसार व्हावं हीच आमची प्रशासनाला एक प्रकारची मागणी आहे. धन्यवाद.
आज आपण जे सुप्रीम कोर्टाचं सात जजेसचं जे जजमेंट आज एस सी आणि एस टीच्या आरक्षणाविरोधात जे जजमेंट आलेलं आहे, त्या जजमेंटला घेऊन पूर्ण एस सी एस टीचे ज्या ज्या काही संघटना आहे त्यांनी पूर्ण भारत बंद आंदोलन केलं आहे, भारत बंदची हाक दिलेली आहे आणि त्यांनी जी हाक दिली त्यांच्या समर्थनार्थ आमचे नेते श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांनी पूर्ण महाराष्ट्रभर त्यांच्या बंद हाकेला पाठिंबा दिलेला आहे आणि आमच्या श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरच्या आदेशानुसार आज आम्ही राष्ट्रपतींना राष्ट्रपती साहेबांना आपण निवेदन दिलेलं आहे का आपण जे जजमेंट सात जजेसचं बाहेर आलेलं आहे, आपण तिच्यात हस्तक्षेप करून कुठंतरी S C S T O B O B सीवर होणारा अन्याय आपण दूर करावा आणि हे नि हे निर्णयाच्या विरोधात आपण स्थगितीची मागणी करावी. धन्यवाद.